हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा मी काय काय आणलेलं आहे. एकादशीच्या यात्रा होती, खूप मोठी यात्रा भरते रत्नागिरीत, त्यामुळे मी काय आणलंय सांगते तुम्हाला. किती खरेदी केली आहे ती. हे बघा, ही एक पॅन्ट घेतलेली आहे, ही मुलगीची आहे. कशी वाटली नक्की सांगा. 300 रुपये ना, 300 रुपये
जॉगिंग.
जॉगर. आणि ही बघा, ही काय, ही पण तसंच पॅटर्न आहे.
ही पण तशीच आहे.
काय आहे ते मला माहित नाही नक्की, तुम्हाला काय समजलं तर मला कमेंट करा नक्की. तर ही बघा, ही पण जॉगर सारखीच आहे. तर ही आणलेली आहे मुलगीला आणि ही आणलेली आहे सुनेला. तर ही बघा, ही पण तशीच आहे, दोघींची पण सेम सेम आहे, सेम कपडे घेतलेले. आणि हे बघा, त्याच्यावर असे छानपैकी काय बोलतात त्याला, क्रॉप, काय क्रॉप टॉप,
क्रॉप टॉप.
क्रॉप टॉप असं काहीतरी बोलतात, मला काय माहित नाही, मी काही असं घालत नाही, त्या मुली घालतात. हे बघा, हे पण छान वाटतंय. तर एकादशीची खूप मोठी यात्रा भरते. आणि हे बघा, हे असं गळ्यातलं घेतलंय, खूप छान पेंडंट आहे, नवीन पद्धतीचं आहे. आणि ह्यातली उशीची 4 कवरं घेतलीत.
काहीतरी तू विसरतेस, माझं नाही दाखवलंस तू.
हे बघा, का
एक गोष्ट
काय, तर हे बघा, हे असं प्रिन्सेसचं घेतलंय, खूप छान
प्रिन्सेसचं नाही ग, टॉप.
क्रॉप टॉप असंच घेतलंय. हे बघा, हे मुलीचं आहे, माझं नाही. हे बघा, खूप छान, 150-150 रुपयाला होती. तर हे बघा, हे असं घेतलंय मी सगळं. आणि यातले 6 डब्बे, 20 रुपयाला एक डब्बा, असे 6 डब्बे घेतलेत मी. तर 2 राहिलेत आणि बाकीचे फ्रीजला आहेत सगळे. आणि हा एक ड्रेस आहे छानपैकी, आणि आणल्यावर खूप आवडला, खूप आवडला. असं वाटलं होतं परत जावं, पण जाता आलं नाही. तर हा बघा, हा ड्रेस आहे 200 रुपयाला, खूप छान असा. तर तुम्हाला घालून सुद्धा दाखवते मी, घातल्यावर तुम्हाला दिसेल. हे बघा, तर घालून सुद्धा दाखवते, खूप छान ड्रेस आहे असा नवीन पद्धतीचा. हे बघा, पुढे असं चांगली अशी एम्ब्रॉयडरी आहे, त्याला चकचकीत असं हे आहे, त्यामुळे मशीन मध्ये टाकायचं नाही, हाताने धुवायचं. तर हे बघा, अशी खूप छान असा ड्रेस आहे. बघा, अशी खरेदी केलेली आहे एकादशीच्या यात्रेला. व्हिडिओ उशिरा पडत आहे त्यामुळे. हे बघा, छान छान ड्रेस. ही बघा, आणि ही पिशवी आहे मोठी, 50 रुपयात केवढी मोठी पिशवी आलेली आहे. तर कसं वाटलं, काय वाटलं नक्की कळवा. आणि तुम्हाला कानातले दाखवते 100 रुपयाचे, खूप छान आहे. तर हे बघा, हे असे कानातले आहेत, त्याचे कलर वगैरे जात नाही, 100 रुपयाला, खूप छान. पुढच्या वर्षी तुम्ही पण या यात्रेला, नाही तर म्हणाल मी बोलवते म्हणून माझ्याकडे येऊन बसाल, तर माझ्याकडे नव्हे, यात्रेला बोलवते, आपण सगळे जमून यात्रेला जाऊया, खूप खूप मज्जा करूया.
कुठे ती सांग यात्रा?
हा, यात्रा रत्नागिरीत भरते, एकादशीची यात्रा खूप मोठी असते, खूप मोठी असते. माझ्याकडे मोबाईल नव्हता, एकच मोबाईल आहे, चौघात वापरतो, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही, नाहीतर मी तुम्हाला असं पूर्ण यात्रा फिरवली असती, यात्रा मोबाईलवर. तर हे बघा, अशी खरेदी केलेली आहे, छान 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 छान. मग पुढच्या वर्षी तुम्ही पण या. हा, तरी पण 3000 रुपये नेले तरी पण कमी पडले. पुढच्या वर्षी अजून तीनाचे दुप्पट वाढवणार, मग पूर्ण खरेदी करता येईल. 3000 रुपये संपले तसे वरती आली. काय तुम्ही लाईक कमेंट शेअर्स नक्की करा व्हिडिओ आवडला तर.